छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीच्या परिसरामध्ये आपल्या आदर्श गाव येणेरेचे प्रथम लोकनियुक्त सरपंच, आमच्या सगळ्यांचे जीवाभावाचे मित्र माननीय अमोलभाऊ भुजबळ यांचा वाढदिवस आणि त्यांना मिळालेला आदर्श सरपंच पुरस्कार या निमित्तानं त्यांचं कौतुक करण्यासाठी, त्यांचा सन्मान करण्यासाठी, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी एकत्र आलेलो आहे. खरं तर आमच्या महिला नेत्या आणि जुन्नर तालुक्याच्या भावी आमदार आशाताई बुचके यांनी अतिशय प्रभावी, प्रेरणादायी आणि या तालुक्याला पुढे नेण्याची त्यांची जी जिद्द आहे त्याबद्दल त्यांची असलेली भूमिका, त्या करत असलेलं काम आणि आपल्या सामान्य माणसाच्या बद्दल त्यांच्या मनामध्ये असलेली कणव याबद्दल अतिशय उत्कृष्ट असं भाषण या ठिकाणी आशाताईंनी केलेलं आहे. आणि व्यासपीठावरती आपल्या तालुक्याचे अनेक नेते, लोकप्रतिनिधी उपस्थित आहेत. स्वातीताई आणि प्रियंकाताईंनी महिलांच्या वतीने या ठिकाणी भूमिका मांडली आणि नानांपासून गांधळे साहेबांपर्यंत अनेक वक्त्यांनी अमोल भाऊच्या कार्यकर्तृत्वाचे या ठिकाणी कौतुक केलेलं आहे. मी समारोपाचं भाषण करतोय, त्यानंतर अमोल भाऊ आपल्याशी बोलणार आहे. मी आधी बोलून आपला वेळ घेणार नाही, परंतु ताई तुम्ही सांगितलं की आज चंद्रकांत दादांच्या हस्ते प्रभात हे लोकप्रिय दैनिक आहे आणि त्यांनी 40हून अधिक सरपंचाचा सत्कार पुणे जिल्ह्यातला केला. परंतु अमोल भाऊ, तुमचं येणेरे गाव आणि तुम्ही असे एकमेव आहात की आज सत्कार अनेकांचे झाले, पण तुमच्या सत्काराचं कौतुक करण्यासाठी आज जिल्ह्यात दुसरा कुठं कार्यक्रम झाला नसेल, पण येणेरे गावामध्ये हा पहिला कार्यक्रम जिल्ह्यातला होतो आहे की आपल्या सरपंचाचं कौतुक करण्यासाठी सगळं गाव या ठिकाणी उपस्थित आहे. अतिशय मोठ्या संख्येने आमच्या महिला भगिनी आहेत, ज्येष्ठ मंडळी आहेत, आजूबाजूचे सगळे सरपंच आहेत, प्रमुख कार्यकर्ते आहेत, पक्षाचे पदाधिकारी आहेत. एखादा कार्यकर्ता ज्यावेळी मनापासून काम करतो आणि त्याला खरा पुरस्कार मिळतो, त्यावेळेला मोठ्या संख्येने त्या ठिकाणी लोकांचा देखील पाठिंबा आणि लोक देखील त्याचं कौतुक करत असतात. बऱ्याच वेळा असं म्हणतात की पुरस्कार अनेकांना मिळतात, परंतु पुरस्काराच्या वेळी आपला सन्मान होईल, कौतुक होईल, ट्रॉफी आपल्याला मिळेल, सर्टिफिकेट मिळेल, पेपरला बातमी येईल, परंतु ज्या वेळेला एखादा लोकप्रतिनिधी, एखादा कार्यकर्ता गैरहजर असताना त्याच्याबद्दल गावातले सर्वसामान्य लोक ज्यावेळी चांगलं बोलतात, तो त्यावेळी त्या कार्यकर्त्याचा खरा पुरस्कार असतो. आणि अमोल भाऊ, ज्या मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी उपस्थित आहे त्यावरून तुमचं कार्यकर्तृत्व आणि त्यावेळी तुमचं काम आमच्या लक्षात येतं. आणि म्हणून जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून आमचे सरचिटणीस संजय भाऊ रणव, आम्ही जिल्ह्याच्या वतीनं तुमचं अतिशय मनापासून कौतुक करतो, मनापासून तुमचं अभिनंदन करतो की आमच्या पक्षाचा सरपंच इतका कार्यतत्पर आहे, इतकं काम करणार आहे. आज लोकनियुक्त म्हणून सरपंच झाल्यानंतर त्यांनी जे आरोग्यविषयी काम केलेलं आहे, शिक्षणाविषयी काम केलेलं आहे, विम्याविषयी काम केलेलं आहे, भौतिक विकासाच्या योजना ताईकडे खेचून आलेल्या आहे. आणि शेवटी कसं असतं, जसा नेता तसा कार्यकर्ता असतो. नेता काम करणारा असेल तर कार्यकर्ते काम करतात, नेता नुसता गप्पा मारणारा असेल तर कार्यकर्ते गप्पा मारतात, नेता नुसता आश्वासन देणारा असेल तर कार्यकर्ते तेच करतात. पण आशाताई बुचके 2002 साली ताई आणि मी आम्ही पहिल्यांदा जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये आलो. पुणे जिल्ह्यामध्ये अनेक महिला नेते आहेत, अनेक सरपंच आहेत, जिल्हा परिषद सदस्य आहेत, अनेक वेगवेगळ्या सहकारी संस्थांचे नेतृत्व करणारे महिला आहेत, महिला नेत्यांची संख्या अनेक आहे. पण तुम्हाला सांगतो, पुणे जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातल्या सगळ्या महिला नेत्यांची यादी काढा, कोण कुठल्या तरी मोठ्या नेत्याची सून आहे, कोणतरी मोठ्या नेत्याची बायको आहे, कोणतरी कोणाच्या आशीर्वादाने पुढे आलाय. पण आज आमच्या जुन्नरच्या रणरागिणी आशाताई बुचके एकमेव महिला नेते आहे की ज्यांनी स्वतःची ओळख तयार केली, स्वतःचं कर्तृत्व तयार केलं. चार वेळेला जिल्हा परिषदेचं नेतृत्व करणं ही सोपी गोष्ट नाही. एकदा निवडून आलं तर दुसऱ्यांदा माणसाला निवडून येता येत नाही, पण चार वेळेला मतदारसंघ बदलून निवडून येणं, आरक्षण बदलल्यानंतर देखील लोक पाठीमागे उभं राहत आहे, विरोधी पक्षात असताना देखील देखील त्या ठिकाणी सभागृह गाजवत आहेत. आणि त्या ठिकाणी आज सत्तेतले लोक त्यांचा विरोध त्यांना केला सत्तेतल्या लोकांनी, पण विरोधी लोक देखील त्यांचं कौतुक करतात, सत्तेतले लोक देखील त्यांचं कौतुक करतात. आणि पक्षात देखील काम केलंय, आज विरोधी पक्षात देखील काम करतोय, परंतु आमच्या जिल्हा परिषदेमध्ये एखाद्या अधिकाऱ्याचं काम आणलं, एखाद्या कर्मचाऱ्याचं काम आणलं, एखाद्या विरोधी सदस्याला कोणी मदत करत नसेल, तोही सदस्य ताईकडे येतो, तोही अधिकारी त्या ठिकाणी ताईकडे येतो की ताई तुमच्या मदतीची मला गरज आहे. म्हणून त्यांनी गुजरातचं आज उदाहरण सांगितलं, एका मुलीला कान नाही तिला कान मिळवून देण्यासाठी त्यांनी केला संघर्ष तुमच्या समोर मांडला. असं अनेक प्रकारचं काम, ज्यांना कुणी वाली नाही, ज्यांना कुणी मदतीलाच येत नाही, अशा कार्यकर्त्याच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम ताई करतात. आणि म्हणून मी जुन्नरच्या तुमच्या येणाऱ्या गावच्या सगळ्या जाणकार लोकांना, कारण तुमचं गाव जाणकार आहे, आदरणीय छगन भुजबळ साहेबांची ही जन्मभूमी आहे, त्यांचं गाव आहे, त्यांच्या कुटुंबातले लोक आजही या ठिकाणी येत आहेत, अनेक कर्तृत्ववान माणसं या गावात झालेली आहे. अशा जाणकार असलेल्या, सजग असलेल्या गावकऱ्यांना मी विनंती करेल की खऱ्या अर्थानं जुन्नर तालुक्याला विकासाच्या प्रक्रियेत पुढे न्यायचं असेल, जुन्नर तालुक्याचं नाव महाराष्ट्रात मोठं करायचं असेल, जुन्नर तालुका हा एकमेव वेगळा तालुका जो शिवनेरीमुळे छत्रपतींच्या जन्मभूमीमुळे ओळखला जातो, तो अधिक विकासाच्या प्रक्रियेत पुढे न्यायचा असेल तर आशाताई बुचके या या वेळेला विधानसभेत गेल्या पाहिजे आणि जुन्नर तालुक्याचं नाव अधिक मोठं झालं पाहिजे. यासाठी जे कार्यकर्ते पोटतिडकीने काम करतायत, अमोल भाऊ त्याच्यामध्ये अग्रभागी आहेत, त्यांच्या सौभाग्यवती अग्रभागी आहेत, सगळ्या विकासाच्या योजना आणतायत, व्यक्तिगत लाभाचं काम करतायत, ताईंच्या कार्यक्रमाला मदत करतायत, ताईंनी अभियान आणलं त्याच्यामध्ये झोकून देऊन काम करतायत. तर आपला नेता मोठा झाला पाहिजे. शेवटी आपला नेता मोठा झाला तर आपल्याला ताकद मिळेल, आपला नेता विधिमंडळात गेला तर आपल्याला अधिक ताकद मिळेल. आणि म्हणून अमोल भाऊ तुम्ही अनेक विकासाच्या योजना आणल्या, ताईंकडे अनेक प्रकारच्या निधी त्या ठिकाणी तुम्ही खेचून आणला. पण हे सगळं करत असताना मी तुम्हाला सांगतो की आमच्या लोकप्रतिनिधीमध्ये जिल्हा परिषद सदस्य, सभापती, पंचायत समिती सदस्य, सगळ्यात मोठा लोकप्रतिनिधी कोण असेल तर तो सरपंच आहे. ताई, आम्ही जिल्हा परिषदमध्ये आम्हाला चेकवर सही करायचा अधिकार नाही. गांधारे साहेब, तुम्ही पंचायत समितीमध्ये तुम्हाला चेकवर सही करायचा अधिकार नाही. या लोकशाहीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये चेकवर सही करायचा अधिकार कोण नाही तर तो सरपंचाला आहे. आणि म्हणून सरपंच हे घटनात्मक पद आहे. या स्थानिक स्वराज्य संस्थेचं सगळ्यात मोठं पद म्हणजे आमचा सरपंच आहे. ते जबाबदारीने निभावलं पाहिजे, जबाबदारीने काम केलं पाहिजे. गावाचा मी पालक आहे, गावाचा मी आधार आहे. गावातल्या सामान्य माणसाला सरपंच आधार वाटला पाहिजे, आपला माणूस वाटला पाहिजे. आणि अमोल भाऊ, तुमच्याबद्दल हा आधार हा या लोकांना वाटतो, याच्यामध्ये तुमच्या कामाचं श्रेय आहे. आणि म्हणून तुम्ही जे विकासाची अनेक कामं केलेली आहे त्याच्यामध्ये आता ताईंनी जिल्हा परिषदेकडनं पैसे आणले, डीपीसी कडनं आणले, राज्याकडनं आणले. पण ताई एकमेव अशा महिला नेते आहेत की ज्यांनी केंद्राला दिल्लीपर्यंत धडक मारली, कपिल पाटलांना भेटले आणि केंद्रातून पैसे आणण्याचं प्लॅनिंग केलं. आमच्या लोकांना जिल्हा परिषदेच्या पुढे जाता येत नाही, जिल्ह्याच्या पुढे जाता येत नाही, पण मंत्रालयामध्ये देखील ताईंचा एक वेगळा कामाचा आवाज आहे. दिल्लीमध्ये धडक मारण्याची धमक त्यांच्यामध्ये आहे. सगळे मंत्री सचिव त्यांना नावाने ओळखतात. का ओळखतात? तर काम, काम आणि काम. माझा कार्यकर्ता त्याचं काम झालं पाहिजे, माझ्या सरपंचाला न्याय मिळाला पाहिजे. जुन्नर तालुक्यामध्ये पीएम किसानचे सगळ्यात जास्त लाभार्थी जिल्ह्यात झाले पाहिजे आणि लाडकी बहीण मध्ये देखील जुन्नर तालुका हा जिल्ह्यात आणि राज्यात पुढे आला पाहिजे, म्हणून ताई काम करतात. बीडीओ असतील, तहसीलदार असतील, प्रांताधिकारी असतील, पोलीस असतील, सगळ्यांबरोबर बैठक घेऊन आपल्या तालुक्याला पुढे नेण्याचं काम करतात. आणि सावलीसारखे अमोल भाऊ त्या ठिकाणी नाना आणि या दिलीप भाऊ या सगळ्यांच्या टीम मध्ये काम करतात. आणि म्हणून त्यांना योजना लवकर समजतात. तो सरपंच वेळ देतो, स्वतःच्या कुटुंबाकडे दुर्लक्ष करून शासन दरबारी जातो, अधिकाऱ्यांकडे जातो, बैठकामध्ये सहभाग घेतो, योजना समजून घेतो, तोच अधिक आणतो. आणि म्हणून योजना तुम्हाला आणायची असतील तर वेळ द्यावा लागतो, पाठपुरावा करावा लागतो, कायदा आणि योजनांची तुम्हाला माहिती असावी लागते. आणि हे सगळं तुम्ही किती केलं तरी विरोध हा तुम्हाला होणारच. पोपटराव पवारांनी हिवरे बाजार राज्यात देशात पुढे आणलं. पोपटराव पवारांनी बीपीएलचा एकही माणूस गावात ठेवला नाही. सगळं राज्यात देशात माझं गाव श्रीमंत सांगतात, कारण दारिद्र्य रेषेखालचा माणूस त्यांनी ठेवला नाही. पण पोपटरावांच्या विरोधात देखील ग्रामपंचायत पॅनल उभं राहतं. भास्कर पेरे पाटलांनी वेगळ्या शैलीमध्ये आपलं गाव डेव्हलप करून राज्यात नाव कमवलं. त्यांच्याही मुलीला त्या ठिकाणी ग्रामपंचायत निवडणुकीत पराभव पत्करावा लागला, त्यांच्या विरोधात पॅनल उभं राहिलं. तुम्ही कितीही चांगलं काम केलं तर विरोध हा होणार असतो. त्याचा विचार कधीच करायचा नसतो. संघर्ष जो कार्यकर्ता करतो, जो कार्यकर्ता सतत सतत लढत असतो, तोच कार्यकर्ता वेगळं त्या ठिकाणी काहीतरी कर्तृत्व निर्माण करतो. आणि म्हणून आपल्याला पाठिंबा देणारे लोक आहेत त्यांच्याकडे बघून काम केलं पाहिजे. आपल्याला त्या ठिकाणी सपोर्ट करणारे लोक आहेत, अनेक आहेत. तुम्ही कितीही चांगलं काम करा, तुमच्या कामाला नाव ठेवणारे चार दोन लोक प्रत्येक गावात आहेत. कुठल्याही गावात जा. माझ्या गावात मी आज 20 वर्ष जिल्हा परिषदमध्ये ताई आम्ही काम करतो, ताईंना 4 टर्म मिळाल्या, माझ्याकडे रिझर्वेशन आला, मला संधी मिळाली नाही. परंतु तुम्ही चांगलं काम केलं, विरोध होणार आहे. परंतु शेवटी जो सामान्य माणूस आहे, गोरगरीब माणूस आहे, तो चांगल्या कामाची पारख करतो, तो चांगल्या कामाच्या पाठीमागे उभा राहतो. त्याला कळतं हे चांगलं आहे, हे वाईट आहे. आणि म्हणून सामान्य माणसाकडे बघून काम करायचं असतं. विरोध करणारा कोणी त्याचा विचार करायचा नसतो, कौतुक करणारा कोण आहे त्यालाही विसरायचं असतं, पण सामान्य माणसाला विसरायचं नसतं. आणि अमोल भाऊच्या कामाचं जे श्रेय आहे, त्यांनी जे काम उभं केलेलं आहे, स्वतःच्या मानधनातून ज्यावेळी इन्शुरन्सची स्कीम माणूस करतो, विद्यार्थ्यांची काळजी करतो, ज्यावेळी माझं आरोग्य केंद्र चांगलं असलं पाहिजे पाहतो, ज्यावेळी शैक्षणिक गुणवत्तेकडे लक्ष देतो, भौतिक विकासात ग्राम शौचालय तर करायचंच आहे, रस्ते तर करायचेच आहे, परंतु शेवटी आमच्या सामान्य माणसाला उत्तम आरोग्य, उत्तम शिक्षण मिळालं पाहिजे, त्याच्या आयुष्यात चांगले दिवस आले पाहिजे, याच्यामध्ये मानवी विकास आणि शाश्वत विकास दडलेला आहे. आणि म्हणून उद्याच्या काळामध्ये सुखी, समृद्धी, आनंदी गाव निर्माण करायचे असतील तर अमोल भाऊंसारखे सरपंच हे ग्रामीण भागात असले पाहिजे. अशा सरपंचांना पुरस्कार दिला पाहिजे, अशा सरपंचांचं कौतुक केलं पाहिजे, समाजाने देखील अशा कार्यकर्त्याच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. आज तुम्ही इतक्या मोठ्या संख्येनं, कारण इतक्या रात्री उशिरा कार्यक्रम होत असताना आज सकाळी पुरस्कार मिळालाय, आज संध्याकाळी कार्यक्रम होतोय, इतक्या लोकांना कळवता आलं नाही, तालुक्यातले सगळे नेते उपस्थित आहेत आणि इतक्या मोठ्या संख्येने तुम्ही आलेला आहात. हे खऱ्या अर्थानं प्रभातना दिलेला एकमेव योग्य पुरस्कार पहिला कुठला असेल तर तो अमोल भाऊचा आहे. आणि म्हणून मी अमोल भाऊ तुम्हाला अभिनंदन करतोय, कौतुक करतोय. ताई तर तुमचं काम करणारच आहे, पण आता जिल्हाध्यक्ष म्हणून नानांची ऑर्डर, तालुकाध्यक्ष आहे नाना, आमचे तालुकाध्यक्ष आहे आणि म्हणून नानांची सूचना आहे, ताईंची सूचना आहे, जिल्हाध्यक्ष म्हणून अमोल भाऊ चंद्रकांत दादा पाटलांच्या माध्यमातून जसे आमचे देवेंद्रजी आम्हाला ताकद देतात, बावनकुळे साहेब ताईंच्या पाठीमागे उभे राहतात, देवेंद्रजी ताईंच्या पाठीमागे उभे राहतात, मी जिल्हाध्यक्ष म्हणून माझा जो सरपंच आहे, जो कर्तबगार आहे, कर्तृत्व संपन्न आहे, जो त्या ठिकाणी आज जिल्ह्यात चमकलेला आहे, त्याच्या पाठीमागे उभं राहणं जिल्हाध्यक्ष म्हणून माझं काम आहे. आणि म्हणून अमोल भाऊ माझ्या माध्यमातून ताई तर तुम्हाला भरभरून देत आहेत, सगळ्या सरपंचांना देत आहेत, पण मी देखील माझ्या वाट्याला येणाऱ्या निधीतून 10 लाख रुपयाचा निधी अमोल भाऊ तुम्हाला देण्याचं काम वेळेसाठी निश्चितपणे करेल. कारण जेवढे आमचा सरपंच काम करतोय त्याचा आम्हाला अभिमान आहे आणि आमच्या कार्यकर्त्याचा आम्हाला अभिमान असला पाहिजे. आणि ताईंचं मला जे काही गुण आवडतात त्याच्यामधलं हे आहे की माझ्या कार्यकर्त्याचं कौतुक, माझ्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे उभं राहायचं, माझा कार्यकर्ता मोठा झाला पाहिजे, त्याला ताकद मिळाली पाहिजे, त्याचं काम झालं पाहिजे, ही जी ईर्ष्या ताईमध्ये मला पाहायला मिळते त्या अन्य नेत्यांमध्ये मला इकडे पाहायला मिळत नाही. आणि म्हणून अशा प्रकारे तुम्हाला ताकद देणारं नेतृत्व आहे, तुमचा सरपंच त्या ठिकाणी कार्यक्षम आहे, तुमचा सरपंच ऍक्टिव्ह आहे, लोकांच्या भावना समजून घेणार आहे, काम करणार आहे, वेळ देणार आहे, योजना आणि कायदा माहीत असणार आहे. आणि म्हणून आपल्या गावाला विकासाच्या प्रक्रियेत पुढे नेण्यासाठी आपण सगळेजण एकत्रितपणे उत्तम काम करू. आणि ज्या वेळेला अमोल भाऊंना आज पुरस्कार मिळतोय, भविष्यामध्ये अशा प्रकारचे शासनाचे, राज्याचे, देशाचे अनेक पुरस्कार त्यांना मिळावेत, उत्तम आरोग्य त्यांना मिळावं, नेतृत्वाच्या संधी त्यांना मिळाव्यात, आपल्या कुटुंबाला देखील त्यांनी वेळ द्यावा आणि आमच्या संघटनेला देखील त्यांचं पाठबळ मिळत आहे. आणि म्हणून अशा प्रकारचं एक चतुरस्त्र आणि बहुआयामी व्यक्तिमत्व असलेल्या अमोल भाऊंचं मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं अभिनंदन करतो, त्यांना वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. आणि तुमच्यासारखा सरपंच, तुमच्यासारखे सरपंच इतरांना प्रेरणा द्यावे, तुमचा आदर्श घेऊन इतरांनी काम करावं, त्यांनी गावं अशा प्रकारे करावी, अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि या चांगल्या कार्यक्रमाला ताईंच्यामुळे, नानांच्यामुळे मला येण्याची संधी मिळाली, कारण आम्ही पक्षाच्या कार्यक्रमाला अनेक जात असतो, परंतु अशा प्रकारे गावाचं, ग्रामाचं वैभव वाढवणारा, गावाचं कौतुक करणारा, गावाला पुढे नेणारा अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे. आणि एका चांगल्या कार्यकर्त्याच्या कार्यक्रमाला येण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांच्या आणि तुमच्या उपस्थितीबद्दल तुमचे देखील आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.